हरे कृष्णा. तर आपल्या हा जो नियमित मराठी भागवतम सत्र आपण सुरू केलेला आहे, त्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि या सत्रामध्ये आता आपण हा दुसऱ्या स्कंदातील सातव्या अध्यायातील हा जो शेवटचा श्लोक आहे, त्रेपन्न नंबरचा श्लोक, तो समजण्याचा प्रयत्न करूया, ज्यामध्ये आपल्याला भगवंतांच्या लीलांचे योग्य श्रवण आणि भक्तीचा शास्त्रीय मार्ग याविषयी महत्वपूर्ण माहिती मिळणार आहे. हरे कृष्णा.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य देवीं सरस्वतीं ततो जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिः भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. श्लोक fifty three. मायां वर्णयत अमुष्य
मायां वर्णयत अमुष्य
ईश्वरस्य अनुमोदतः
ईश्वरस्य अनुमोदतः
शृण्वतः श्रद्धया नित्यं
शृण्वतः श्रद्धया नित्यं
मायया आत्मानमुह्यति.
मायया आत्मानमुह्यति.
मायां वर्णयतः अमुष्य
मायां वर्णयतः अमुष्य
ईश्वरस्य अनुमोदितः
ईश्वरस्य अनुमोदतः
शृण्वतः श्रद्धया नित्यं
शृण्वतः श्रद्धया नित्यं
मायया आत्मा न मुह्यति.
मायया आत्मा न मुह्यति.
मायां वर्णयत अमुष्य ईश्वरस्य अनुमोदतः शृण्वतः श्रद्धया नित्यं मायया आत्मा न मुह्यति. हरे कृष्ण.
मायां वर्णयतः अमुष्य ईश्वरस्य अनुमोदत शृण्वतः श्रद्धया नित्यं मायया आत्मा न मुह्यति. भाषांतर. परमेश्वराच्या विविध शक्तींशी संबंधित असलेल्या त्यांच्या कृतींचे वर्णन, कौतुक आणि ऐकणे हे परम परमेश्वराच्या शिकवणीनुसार केले पाहिजे. जर हे नियमितपणे भक्ती आणि आदराने केले तर माणूस निश्चितच परमेश्वराच्या भ्रामक शक्तीतून बाहेर पडेल. हरे कृष्णा.
ओम
ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं.
चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः शलाकया चक्षुरुन्मीलितं.
वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच. श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. हा खूपच महत्वपूर्ण श्लोक. इथे आपल्या सातव्या अध्यायाला आपण पूर्णविराम देणार आहोत. परंतु पूर्णविराम देतानाच ब्रह्माजींनी नारदजींना सांगितलेला हा जो उद्देश आहे तो किती महत्वपूर्ण आहे ते पहा, की भगवंतांच्या शक्तींशी संबंधित लीलांचे वर्णन. म्हणजे कोणत्या लीलांचे वर्णन, तर भगवंतांच्या शक्तीशी संबंधित लीलांचे वर्णन, त्यांचं स्तवन आणि श्रवण, या तीन गोष्टी ज्या आहेत त्या भगवंतांच्या शिकवणीप्रमाणे आपण नियमित भक्तिभावाने आणि आदराने, तीन गोष्टी परत आल्या इथे, कसं नियमित भक्तिभावाने आणि आदराने केले पाहिजे. आणि असं जर आपण केलं तर याचं काय फळ मिळेल? भगवंतांच्या मायेतून आपण मुक्त होऊ शकतो. तर योग्य श्रवणाचे महत्व इथे पहा. श्री प्रभुपाद सांगतात की बंधनात असलेला जीव थेट रासलीलेसारख्या अंतरंग लीलांकडे उडी मारू नये. प्रथम त्याने भगवंतांच्या बाह्य शक्तींशी संबंधित लीलांचे श्रवण करावे. सृष्टी, पालन, संहार, पुरुष अवतार, विविध अवतार या लीलाही रासलीला इतक्याच दिव्य व पवित्र आहे. कारण की अकाली रासलीलात उडी म्हणजे भावनावश भक्ती आणि मायेत खोल कोसळ.
म्हणूनच पहिल्या स्कंदापासून, पहिल्या श्लोकापासून सुरुवात करा आणि क्रमाने दशम स्कंदाकडे जा. आणि कुठल्याही प्रकारच्या भगवान त्या शक्तींचे संबंधित कुठलीही लीला असली त्याला जर आपण नियमितपणे ऐकलं, भक्तिभावाने ठेवलं, आदराने पाहिलं तर आपल्याला मायातून मुक्तता ही मिळू शकते. भगवंतांच्या लीलांचे दोन प्रकार असतात, पण दोन्ही समान आहेत, दिव्य. बाह्यशक्तीशी संबंधित अर्थात काय, तर सृष्टी, पालन, संहार, म्हणजे नरसिंह, वराह, मत्स्य, वामन अवतार इत्यादी. आणि अंतशक्तीशी, अंतरंग शक्तीशी संबंधित म्हणजेच रासलीला, वृंदावनातील लीलास्फूर्ती, गोपिकांसोबतच्या क्रीडा. दोन्ही दिव्य आहेत, परंतु भिन्न प्रेक्षकांसाठी. बंधक जीवाने प्रथम बाह्य शक्तीशी संबंधित लीला ऐकाव्या, मुक्त जीव रासलीला रस घेऊ शकतात. उदाहरणच द्यायचं झालं तर मी लॅपलेस थिअरम हे जर वैद्यकीय क्षेत्रातील जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना विचारलं त्यांना काहीच येणार नाही. किंवा जे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत त्यांना जर विचारलं की बाबा अ आपल्या शरीरामध्ये ब्रेकियल प्लेक्सस कुठे आहे, तर त्यांनाही ते कळणार. कारण की दोघेही जे श्रोते आहेत, दोघेही जे प्रेक्षक आहेत ते वेगवेगळ्या विषयांचे आहेत. तसंच भगवंतांच्या ह्या ज्या दोन प्रकारच्या लीला आहेत त्या दोन्ही दिव्य असल्या तरी त्यांचे प्रेक्षक वेगळे आहेत. ते भिन्न प्रेक्षकांसाठी आहे, भिन्न भक्तांसाठी. पण काही म्हटलं तरी भागवत कथा ही काय, ही श्रवणम आहे, पुण्य श्रवणम आहे. परंतु तसंच प्रभुपादजी आपल्याला स्वस्तिकारी भागवत कथेचा धोकाही समजवतात. अनेक व्यावसायिक भागवत वाचक फक्त दशम स्कंद हेच सांगत बसतात. काही तथाकथित भक्त समजतात की गुप्तपणे गोपी लीला ऐकली की लगेच मुक्ती मिळेल, परंतु प्रत्यक्षात ह्या लौकिक भौतिक वासनेला आध्यात्मिक प्रेम लोक समजतात आणि मायेत खोल बुडतात. श्री चैतन्य महाप्रभूंनी कधीही सामान्य लोकांसोबत याची चर्चा केली नाही. ते नेहमी गीता आणि भागवत शास्त्रीय पद्धतीनेच शिकवायचे, कारण की भागवत हे शेवटी ईश्वरशास्त्र आहे, केवळ कथा किंवा काव्य नव्हे. नैमिषारण्यात ऋषींनी ठरवलं की कलियुगातील एकमेव उपाय म्हणजे भागवताचे पानोपानी श्लोकशः श्रवण. पहिल्या नऊ स्कंदांपासून हृदय तयार होते तेव्हाच दसम स्कंदाचे श्रवण योग्य ठरते.
तरी ज्ञानाचा खरा उपयोग ही भगवंतांची सेवा आहे. जसं आपण पहिल्या स्कंदातील पाचव्या अध्यायातील बावीसाव्या श्लोकात पाहिलं की विद्या, कला, विज्ञान, साहित्य, तत्वज्ञान सगळं भगवंतांच्या महिमेत वापरले पाहिजे. वाल्मिकी आणि व्यास अमर झाले कारण त्यांनी भगवंतांच्या लीलांचे वर्णन केले. तर खरी विज्ञानाची व्याख्या हीच की सत्य जे सर्व काळ, सर्व ठिकाणी आणि सर्व परिस्थितीत खरे ठरते. आधुनिक विज्ञान सतत बदलत राहते आणि खरे विज्ञान हे कृष्णशास्त्र. उदाहरणच घेऊया ना. लोक म्हणतात माझा बीपी वाढला. अरे वाढला कसा? काही वर्षापूर्वी एकशे चाळीस बीपीला नॉर्मल म्हणायचो, आता एकशे वीस ला म्हणतात आणि म्हणून तुला तुझा बीपी वाढल्यासारखा वाटतोय. तर ज्ञान बदललं, म्हणून ते खरं विज्ञान नाही. खरं विज्ञान तर जे ते कधीच बदलत नाही. कृष्णाने सांगितलेली एकही गोष्ट आजपर्यंत बदलली नाही. भागवतम मधला एकही शब्द आजपर्यंत खोटा ठरला नाही, ना बदलावा लागला, ना त्याचे संस्करण आले. आणि म्हणून खरं विज्ञान हे कृष्णशास्त्र. प्रश्न पडतो की अरे ठीक आहे बाबा, पण भगवंतांनी एवढ्या योन्या का बनवल्यात? भगवद्गीता वाचा, एकवीस आणि बावीसावा श्लोक. आणि आज तो आपल्यासाठी गृहकार्य आहे. कारण जीवाला इंद्रिय सुखासाठी अनंत प्रकारच्या इच्छा आहेत, म्हणून जमिनीवर, पाण्यात, आकाशात अशा चौऱ्याऐंशी लाख योन्या निर्माण झाल्या. कर्म व इच्छेनुसार निसर्ग देह देतो. कुत्रा देह मिळाला की कुत्रासारखेच वागावे लागते, देवता देह मिळाला तर देवतासारखे. पण प्रत्येक देहात कृष्ण पहा किती कृपाळू आहेत, परमात्मा म्हणून जीवाबरोबर असतात. जोपर्यंत भौतिक निसर्गावर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा आहे तोपर्यंत पुनर्जन्म सुरूच राहतो. आणि यावर उपाय एकच की गुणांच्या पलीकडे जाऊन कृष्ण चेतनेत स्थिर होणे, गुणातीत होणे. आणि यासाठी श्रवणाची ताकद आहे. गुरु, भागवत, गीता यांच्याकडून श्रवण केले की जीवाची निसर्गावर प्रभुत्व गाजवायची इच्छा कमी होते. इच्छा जशी जशी कमी होते तशी तशी आध्यात्मिक आनंद वाढत जातो. वेद म्हणतात जसा जीव भगवानाच्या संगतीत शिकतो तसा तो अनंत आनंदाचा. अर्जुनाने कृष्णाकडून थेट ऐकले आणि हेच आदर्श उदाहरण आहे. नियमित श्रवण म्हणजे मायेतून मुक्तता. परंतु आजच्या काळातील परिस्थिती थोडीशी वेगळी आहे आणि म्हणूनच हा श्लोक आपल्याला महत्वपूर्ण गोष्टी शिकवून जातो.
आजची संस्कृती रजोगुण तमोगुण यावर आधारित आहे. ओ दिवाळी सुद्धा फटाके, कपडे, जेवण, दारू, रामस्मरण नाही. तरुण पिढी सोशल मीडिया, व्यसन, गेम्स, मायेच्या जाळ्यात अडकली आहे. आणि म्हणून उपाय एकच की बालपणापासूनच कृष्ण चेतनेचे शिक्षण द्या. कला, विज्ञान, अर्थव्यवस्था सर्व भगवंतांच्या सेवेत वापरले नाहीत तर ती माया ठरते. तर निष्कर्ष हाच की सुरक्षित भक्ती मार्ग अवलंबा. अकाली वेगळ्या तिसऱ्या चौथ्या मार्गाकडे जाऊ नका. सृष्टी, अवतार, पुरुष अवतार यांचे श्रवण प्रथम करा. सर्व ज्ञान, कला, विज्ञान भगवंतांच्या स्तवनासाठी वापरा. भागवत श्लोक शहा क्रमशः ऐका. आणि असं नियमित श्रवण केलं की जीव मायेतून मुक्त होऊन शुद्ध भक्तीचा आनंद अनुभवतो. तर श्रीमद भागवतम हे शास्त्रीय आणि क्रमशः अभ्यासाचे ग्रंथ. अकाली दशम स्कंधात उती घेतल्याने भ्रम वाढतो, परंतु अधिकृत स्रोताकडून नियमित जर श्रवण केले तर जीव मायेतून सुटतो आणि शुद्ध भक्ती जागृत होते. खरी विद्या, खरी कला, खरे विज्ञान हे सर्व भगवंतांच्या महिमेतच परिपूर्ण ठरते. हरे कृष्ण. धन्यवाद, प्रणाम.